शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 21/7/2024 आपण लोडिंग बघत आहोत डबल बाट केशर आंबा. हे लोडिंग आहे मिरगावसाठी. तर आता हे शेतकऱ्यांचं नाव आहे श्री किरण सरक म्हणून आहेत. मेडिकल आहे त्यांचं मिरगावमध्ये, फलटण आदरकी रोड लाई मिरगाव आहे. डबल बाट केशर आंबा, 2.5 वर्षाची रोपं. साधारण रोप आपल्याला हे 200 रुपये इथं जागेवर किंमत आहे. केशर आंबा म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात आणि लागवड अंतर 10 बाय 10, 12 बाय 12, 15 बाय 15 या अंतरानं आपण लागवड करू शकतो. 5 किलोच्या बॅगमधील डबल बाट केशर आंबा. आता ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतात. रोपाची उंची 6 फूट येते. 5 किलोची बॅग आणि डबल बाट. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. ही 5 किलोच्या बॅगमधील जो केशर आंबा आहे हे रोप लावताना आपल्याला जो खड्डा घ्यायचा आहे तो साधारण 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 1261 आणि 22 टीनची आळवणी, त्याचबरोबर 1 महिन्यात त्याला DAP देऊन झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. अशा प्रकारे केशर आंब्याचं लोडिंग जे चाललेलं आहे मिरगावसाठी फलटण. त्याचबरोबर ह्याच गाडीमध्ये आपण बारामतीसाठी सफेद जांभूळ बघितलेली आहे. तर नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदान घेता येतं आणि केशर आंबा जर आपण लागवड केली तर प्रत्येक वर्षी आपल्याला उत्पादन घेता येतं. इतर आंब्यापेक्षा केशर आंब्याला वाढती बाजारपेठेत मागणी, त्यामुळे आपण केशर आंब्याची लागवड करू शकतोय. तसेच रोप मोठा असल्यामुळे येणाऱ्या सीझनमध्येच आपण ह्या झाडाला 2 ते 5 किलो आंबा घेऊ शकतो. 5 किलोच्या बॅगमधील डबल बाट आंबा जाग्यावरती किंमत 200 रुपये प्लस गाडी भाडं. आता जे रात्री बुकिंग केलेलं आहे, बुकिंग केल्यानंतर ही रोपं आपल्याला घरपोच मिळत असतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे सर्व योजनामध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. आता ही रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी 4 दिवस ठेवायचे आहेत आणि नंतर लागवड करायची आहे. किती बदल बदल रोप बदल लागवड करायची आहे. डबल बाट केशर आंबा असल्यामुळे जमिनीत लागली की फास्ट ग्रोथ मिळते आणि आपल्याला उत्पादन चांगले येतं. अशा प्रकारचे लोडिंग शेतकरी बंधू, अशा प्रकारचं लोडिंग आपल्याला डेली अपडेट गाड्या असं मिळत असतात आणि अशा प्रकारचे लोडिंग होत असतं. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीची रोपं. त्याचबरोबर हे केशर आंबा जर म्हटलं तर डबल वाढ असल्यामुळे फास्ट ग्रोथ, चांगलं उत्पादन आणि शेतकरी बंधूंना लागवड अंतर आहे त्याच्यावरती वयानुसार ही रोपांची लागवड करावी. आता रोपं मोठी साईज असल्यामुळे शेतकरी बंधूंनी ह्याची लागवड साधारण 12 बाय 12, 15 बाय 15, 10 बाय 10 ह्या अंतराने लागवड करायची आहे. आणि तीच जर आपली कमी अंतराची लागवड असेल तर 1.25 वर्षाचं रोप लावायचं असते. बघू शकतो आपण, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. अशा प्रकारचे चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अशा प्रकारचा हा मागच्या व्हिडिओमध्ये मोठा प्लॉट बघितलेला आपण. डेली बुकिंग असल्यामुळे गाड्या जात असतात. बघू शकतोय आपण लोडिंग श्री किरण सरक मिरगाव फलटणसाठी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बुकिंगनंतर ही रोपं घरपोच, सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं, त्या पद्धतीने करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. केशर आंब्याबरोबर आपल्याकडे हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बदामी, सिंदूर, रत्ना, मल्लिका असे सर्व रोपे तसेच 5 वर्षापर्यंत तयार फळ झाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.